आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वर्षातील पहिले सूर्यग्रहण होणार आहे. विशेष म्हणजे तब्बल चोपन्न वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहण लागणार आहे. वर्षातले पहिले सूर्यग्रहण लवकरच होणार आहे. हिंदू धर्मात चंद्र किंवा सूर्यग्रहण शुभ मानलं जात नाही. या कालावधीत कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आठ एप्रिल रोजी असलेले सूर्यग्रहण खूप खास आहे. या ग्रहणाचा लोकांच्या करिअर, आर्थिक स्थिती, आरोग्य, नातेसंबंध आदी गोष्टींवर परिणाम होऊ शकतो. राशीचक्रातल्या काही राशींसाठी हे सूर्यग्रहण खूप शुभ आहे. या राशींच्या व्यक्तींना चांगल्या बातम्या समजतील, करिअरमध्ये प्रगती होईल, तसेच धनलाभाचे योग देखील आहेत. आठ एप्रिलचे सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नसले तरी ज्योतिषशास्त्रानुसार काही राशींसाठी हे ग्रहण शुभ आणि अनिष्ट फळ देणारे ठरणार आहे. जाणून घ्या कोणत्या राशींवर ग्रहणाचा शुभ प्रभाव पडणार आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना सूर्यग्रहणाचा खूप फायदा होणार आहे. या काळात मिथुन राशीच्या लोकांना गुंतवणूक करण्यासाठी कालावधी अतिशय फलदायी असणार आहे. या गुंतवणुकीतून मोठा आर्थिक लाभ होणार आहे. करिअर आणि बिझनेस या दोन्ही क्षेत्रात तुम्हाला यश मिळण्याची मोठी संधी आहे. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी सूर्यग्रहण अतिशय खास असणार आहे. या काळात तुम्हाला करिअर आणि व्यवसायात खूप फायदा होणार आहे. हा काळ तुमच्यासाठी खूपच शुभ असणार आहे. अविवाहित तरुण तरुणांसाठी लग्नाचा योग जुळून येणार आहे. जर तुम्ही भागीदारीत काम केलेले तर तुम्हाला अधिक नफा मिळेल. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी येणारा काळ खूप शुभ राहील. या काळात तुमचे अडकलेले पैसे परत येऊ शकतात. वैवाहिक जीवनात संबंध सुधारतील. तुम्ही एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. मीन रास. वर्षातील पहिले सूर्यग्रहण मीन राशीत होणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी सूर्यग्रहणाचा दिवस शुभ राहील. या काळात तुमचे संबंध सुधारतील, गैरसमज दूर होतील, नोकरीत बदल होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा.